श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2026मध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण 15 फेब्रुवारी म्हणजेच रविवारी साजरा केला जाईल. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे, जो महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात आनंद, समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली आणि विशेष पूजा अर्चना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्व आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्रीच्या रात्री शंकराची पूजा केल्या असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा 15 फेब्रुवारीला उत्तरात्र 12 वाजून 28 मिनिटापासून ते 1 वाजून 18 मिनिटे या कालावधीत निशिता काल आहे. रात्रीच्या 4 प्रहरापैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा केली जाते. तिला यामपूजा असे म्हटले जाते. तसेच महाशिवरात्रीचे व्रताचे पारण वेळ ही 16 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजून 59 मिनिटापासून ते दुपारी 3 वाजून 24 मिनिटांपर्यंत असेल. या काळात चतुर्दशी तिथी संपण्यापूर्वी उपवास सोडावा असे शास्त्रात सांगितले आहे. व्रत सोडण्यापूर्वी सकाळी स्नान करून भगवान शिवाची पूजा करावी आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. पण महाशिवरात्री आधी आपल्याला घरात आणायची आहे ही एक वस्तू. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन महादेवांच्या कृपेने आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आणायची आहे, कधी आणायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका.
तर चला जाणून घेऊया की आपल्याला महाशिवरात्रीच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी त्या कोणत्या वस्तू आपल्या घरी घेऊन यायच्या, ज्या वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्यावर अखंड महादेवांची कृपाही होणार आहे. यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्ष हा महादेवांशी संबंधित मानला जातो, कारण धार्मिक मान्यतानुसार रुद्राक्षाची उत्पत्ती ही भगवान शिवाच्या अश्रूपासून झाली आहे. जर आपण महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी रुद्राक्ष घरी आणला तर यामुळे आपल्या व आपल्या कुटुंबावर महादेवांची विशेष कृपाही राहणार आहे. तसेच रुद्राक्ष घरात ठेवल्याने रोग, दोष आणि दुःख दूर होतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. पुढची वस्तू म्हणजे जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही महाशिवरात्री येण्याच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरात पारद शिवलिंग म्हणजेच पाऱ्यापासून बनलेलं शिवलिंग घरी आणू शकतात आणि ते शिवलिंग आपल्या घरी स्थापित करायचे आहे. या शिवलिंगाची दररोज विधिपूर्वक पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारा पितृदोष तसेच वास्तुदोष दूर होतात, तसेच अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. पुढची वस्तू म्हणजे जी आपल्याला महाशिवरात्रीपर्यंत किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरी आणायचे ते म्हणजे संपूर्ण शिवकुटुंब. या फोटोमध्ये तुम्हाला लक्ष ठेवून या सर्व देवांचे फोटो असावे हे पाहायचं आहे, ज्यामध्ये महादेवांसोबत माता पार्वती, भगवान गणेश, भगवान कार्तिकेय, देवी अशोक सुंदरी, नंदी आणि वसुकी याचे चित्र त्या फोटोमध्ये असावे. असा हा शिवपरिवाराचा फोटो आपल्या घरी आणून त्याची पूजा केल्याने आपल्या कुटुंबावर अखंड महादेवांची कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, विघ्न, दोष यापासून आपल्याला मुक्ती मिळते. तसेच महाशिवरात्री येण्यापूर्वी काही रोपं आहेत जी आणून आपल्या घरी लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. यामध्ये पहिलं झाड म्हणजे बेलाचं. शिवपुराणानुसार बेलाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मी वास करते. बेलाच्या झाडाची पूजा केल्याने दारिद्र्य आणि दुःख दूर होते. तसेच बेलाचे झाड आणि आकड्याचे झाड एकत्र लावल्याने शुभ फळ मिळतात. बेलाच्या वृक्षाला स्पर्श करून त्याचे दर्शन करून माणसाचे सर्व पापे नष्ट होतात. बिल्व अष्टक स्तोत्रानुसार असे म्हटले जाते की बेलवृक्षाचे दर्शन आणि स्पर्श पापाचा नाश करतो. भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केल्याने अघोर पापाचा नाश होतो, म्हणजेच पापापासून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच आनंदी जीवनासाठी घरात बेलाचे झाड नक्की लावावे. घराच्या वायव्य दिशेला बेलाचे झाड लावल्याने कीर्ती मिळते. उत्तर दक्षिण दिशेला लावल्याने आनंद आणि शांती मिळते आणि मध्यभागी लावल्याने जीवनात गोडवा येतो. तसेच बेलाच्या झाडाची नियमित पूजा केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा महाशिवरात्रीच्या अगोदर तुम्ही शमीचे झाडसुद्धा आपल्या घरी आणून लावू शकतात, कारण पुराणानुसार भगवान श्रीरामांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या वनस्पतीची पूजा केली होती. याशिवाय पांडवांनी वनवासात जाण्या अगोदर आपली अस्त्रशस्त्र या झाडात लपवली होती, म्हणून ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. शनीशी संबंधित या वनस्पतीचे नाव शमी आहे. शमी ही वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते. तुम्ही शमी झाड घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अगदी कुंडीत लावू शकतात किंवा जमिनीवर लावू शकतात. घरात लावलेल्या शमीच्या रोपाला प्रत्येक शनिवारी दिवा लावावा. भगवान शंकराला दररोज शमीची पानं अर्पण करणं खूप शुभ मानले जाते. दररोज आंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावं. पूजापाठमध्ये या पानांचा विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की कोणत्याही शुभ कामाला जाताना सर्वप्रथम शमीच्या झाडाचे दर्शन घ्यावे, याने निश्चितच आपल्याला कामात सफलता प्राप्त होईल. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा अगोदर तुम्ही तांब्याची भांडी घरी आणू शकतात, हे सुद्धा शुभ मानले जाते. यामुळे घरात गोडवा व आनंद येतो. शिवलिंगावर तांब्याच्या भांड्याने आपल्याला पाणी अर्पण करायचं. तसेच महाशिवरात्री हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी कोणतेही शुभ काम करणे अतिशय शुभ मानले जाते. तुम्ही नवीन कामाची सुरुवात करू शकतात, नवीन वाहन घेऊ शकतात, घर घेऊ शकतात किंवा अगदी चांदीची वस्तूसुद्धा आपल्या घरी आणू शकतात. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. या दिवशी महामृत्युंजय यंत्र आणणं देखील शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की ज्या घरामध्ये महामृत्युंजय यंत्राची पूजा केली जाते तेथे रोग, संकट किंवा कोणत्याही प्रकारच्या समस्या उद्भवत नाही. महामृत्युंजय यंत्राची प्राणप्रतिष्ठान केल्यानंतर सूर्योदयाच्या वेळेस त्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. तर या काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला महाशिवरात्रीच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये घेऊन यायच्यात. या वस्तू आणल्यामुळे आपल्या कुटुंबावर महादेवांची विशेष कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. हर हर महादेव.